अखेर काँग्रेसने या संदर्भातली घोषणा केलेली आहे, स्वबळावर मुंबईमध्ये लढणार असं म्हटलेलं आहे. आणखी तपशील आपण घेऊयात, प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. संदीप, आपण बघतोय की मुंबईमध्ये आता congress स्वबळावर लढणार आहे. मनसे जी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांसोबत येत होती किंवा मग ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात चर्चा सुरू होत होती, याचा कुठेतरी हा परिणाम आहे का?
अगदी बरोबर आहे. खरं तर रिद्धी, बिहार विधानसभा निवडणुकीमुळे काँग्रेसनं मतचोरीचा जो काही मुद्दा होता किंवा जे मोर्चे आणि बैठका होत होत्या त्यापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला होता. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे प्रत्यक्षरित्या कुठेही सहभागी झालेले नव्हते. इतर काँग्रेसचे नेते मोर्चामध्ये किंवा बैठकांना सहभागी झाले होते. मात्र आता जी माहिती मिळते.
अगदी अगदी प्रत्यक्ष आपण जाणून घेऊयात. संदीप, तुम्ही आमच्याशी जोडलेलेच राहा. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या kishori pednekar आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किशोरीताई, काँग्रेसनं तर आता स्वबळावर लढणार असं म्हटलेलं आहे, इकडे ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात जोरदार चर्चा आहे, तर त्या दृष्टीनं हा निर्णय काँग्रेसकडून घेतला गेलेला आहे का? आपण महाविकास आघाडीतला घटक पक्ष आहात, तर त्या दृष्टीनं कसं बघता?
मुळामध्ये काँग्रेसमध्ये काय घडतंय, काँग्रेसने काय म्हणून निर्णय घेतला ह्याच्याशी आमचं म्हणजे आम्हाला माहिती नसतं.
हम्म
महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहोत, काम करत आहोत.
हम्म
पण महानगरपालिकांमध्ये अगदी 2002 पासून जरी आपण पाहिलं तर प्रत्येक जणांनी स्वतंत्र लढलेले आहेत.
हम्म
आता एकंदर महाराष्ट्रामध्ये जे काही घडलंय 22 पासून,
हम्म
म्हणजे ज्याला आपण सगळ्या सोशल मीडियामध्ये म्हणू की महाराष्ट्र नासवला, तर त्या ह्यानी जर सगळे एकत्र लढले तर जास्त बरं असं सर्व महाविकास आघाडीला आजही वाटतंय.
हम्म
आता त्यांच्या प्रमुख नेत्यांनी जर असं भाष्य केलं असेल तर आमच्या पक्षप्रमुखांपर्यंत ते पोहोचू दे. शेवटी कुठली गाईडलाईन आपल्या पक्षप्रमुखांनाच येते.
हम्म
राजसाहेब आमच्या बरोबर आले, राजसाहेबांचं आणि उद्धवजींचं मनोमिलन झालं, आम्हाला अत्यानंद हे 5 तारखेलाच आम्ही दाखवून दिलं.
हम्म हम्म
अक्षरशः धुडगूस होता त्या हॉलमध्ये सैनिकांचा, मनसैनिक शिवसैनिकांचा.
हम्म
आणि नंतर तुमच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही लोकांकडे जाऊन कमेंट घेता, तो एक प्रोग्राम असो, लोकांचं मत काय, त्याच्यातही तुम्हाला दिसलंय की लोकांना अत्यंत आवडलंय.
हम्म हम्म
आता काय उद्या ह्या संपूर्ण वॉर्डच्या प्रभाग कसे असतील, ज्याला सीमांकन म्हणतो ते झालेलं आहे.
हम्म हम्म
आता उद्या आरक्षण पडतंय, त्या आरक्षणामध्ये जे सगळं घटक घेतलेले आहेत टक्केवारी, सगळं आरक्षण उद्या होऊन जाऊ दे.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मग परत पक्षांच्या काय भूमिका आहेत, कारण या महानगरपालिकेमध्ये अगदी ऑथेंटिक हे शेवटपर्यंत कळत नाही.
हम्म किशोरीताई, आता तुम्ही उल्लेख केला ताई की raj thackeray आणि uddhav thackeray यांचं मनोमिलन झालं, कार्यकर्ते खुश झाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा याचा फायदा होऊ शकतो, पण त्यामुळे महाविकास आघाडीत कुठेतरी फूट पडली का?
आणि आम्ही सगळ्यांनी
काँग्रेसनं तर थेट आम्ही एकटे लढणार असं म्हटलंय, असं नाही वाटत?
नाही, अजून तरी मी म्हणणार नाही, कारण मी पक्षाची प्रवक्ती आहे. त्यामुळे मी जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला, कारण प्रत्येक जण उठतंय आणि आपली मतं मांडतंय, पण आम्ही तरी आत्ता म्हणणार नाही की फूट पडली आहे म्हणून. जी महायुतीत आत्ता दिसते पुरीपूर अशी फूट पडताना दिसतंय, भाष्य करतायत एकमेकांवर, ते मी नाही आत्ता म्हणणार. जे जोपर्यंत माझ्या पक्षप्रमुखाचं शेवटचं आम्हाला जे सांगणं येत नाही तोपर्यंत नाही. आणि महानगरपालिका आम्ही आत्तापर्यंत, मी तरी आम्ही वेगवेगळ्याच लढलोय उमेदवार म्हणून असताना, फक्त शिवसेना म्हणूनच आम्ही लढले. बीजेपी आमच्या बरोबर होती, मग बीजेपी एकत्र आली.
बरं, ठीक. किशोरीताई, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी.